Welcome friend, माझं नाव आर्यन तुषार मेटकर आहे. जसं की आजच्या काळात रेडिएशन आहे ना, ही खूप मोठ्या प्रमाणाने वाढली आहे, ज्याचे साईड इफेक्ट आपल्याला दिसतात हेअर लॉस, स्किन डॅमेज किंवा इचिंग किंवा पक्षींचे मरण पावणे किंवा प्राणींना नुकसान होणे. असं नाही होण्यासाठी मी हे प्रोजेक्ट बनवलं आहे. याचे नाव आहे लायफाय प्रोजेक्ट. या प्रोजेक्टमध्ये आपण सोलार पॅनल, LED light, 9 वोल्टची battery, speaker, mobile phone आणि ऑक्स केबलचा यूज केला आहे. असे प्रकारचे इक्विपमेंटचे यूज केले आहे ज्याच्यात कोणत्याही प्रकारचे 5G, 6G, 10G प्रकारचे रेडिएशन यूज होत नाही आणि ब्लूटूथ आणि वायफायचा पण यूज होत नाही. हे सिम्पल आणि स्मार्ट वेमध्ये आपण घर बसल्यासुद्धा करू शकतो. मी यूज करून दाखवतो. हे बघा, मोबाईलचा सर्व डाटा LED लाईटमध्ये स्टोअर होऊन गेला आणि जी LED light आहे ना, हे रेडिओ सिग्नलने पाठवते. हे LED light आहे ना, लाईट सिग्नल पाठवते आणि लाईट सिग्नल डायरेक्ट सोलार पॅनलच्या प्लेटवर पडते आणि सोलार पॅनलच्या थ्रू तिकडे स्पीकरमध्ये म्युझिक वाजतं. मी तुम्हाला दाखवतो इकडे. मी एक म्युझिक प्ले केला, हे बा इकडे वाजतो. आजच्या टायमाला कसं काय खूप जणांना वायफायचे यूज करून रेडिएशन खूप फैलवतात. जेव्हा आपण वायफायचा यूज करतो त्या टायमाला रेडिओ सिग्नल खूप होता आणि त्याच्याने रेडिएशन पण ही खूप होतं. मी असं यूज केले, याच्या लाईट आहे, नॅचरल लाईट आहे, याच्यामधून फक्त light signal.
Good afternoon, sir. My name is Parag Girish Marathe. I have come from JNV Shravani Nandurbar 2. I have developed a science project, a smart home security system. In it, a laser beam is continuously transmitted. I have used the Arduino microcontroller and an LDR sensor. The laser beam is continuously transmitted and when and जेव्हा आपण एखादा चोर या लेझर बीममध्ये इंटरप्ट करतो, तेव्हा लेझर बीमचा हा बजर वाजायला लागतो, जेणेकरून आपण घराच्या बाहेर गेलो तेव्हा पण सिक्युरिटी होते आणि घरात.
My name is Yashudi Vijay Gosavi. My school name is Shri Shivaji High School and Junior College, Navapur. I am studying 8th standard. My project name is water filtering plant. आता आपल्याला माहिती आहे की कंपनीतील जे वेस्ट पाणी येतं ते सहसा आपण नदीत सोडतो, तर ते नदीतलं जे पाणी आहे ते कोंबड्या, बकरे हे सर्व पितात, त्यांना रोग होतो, तो रोग आपल्यालाही होतो. तर आणि दुसरं म्हणजे आपण काय करतो, हे पाणी एका जागेवर साठवून ठेवतो. याच्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे मच्छर तयार होतात आणि त्या मच्छरांपासून आपल्याला डेंग्यू, मलेरिया या प्रकार.
नमस्कार सर, माझे नाव बिंदू अमित गावित. मी एक अशी बहुउद्देशीय छत्री तयार केली आहे. आपण रात्री व दिवसा, पावसाळ्यात व उन्हाळ्यात छत्रीचा उपयोग करू शकतो. पावसाळ्यात रात्रीच्या वेळी लाईट नसताना यात बॅटरीप्रमाणे LED light लावले आहे. ते आपण सुरू केल्यास आपणास अंधारात चांगले दिसते व उन्हाळ्यात छोटा पंखा चालवण्यासाठी याच्यात एक स्विच दिला आहे. तो स्विच ऑन केल्यास छोटा पंखा सुरू होतो व सोलर प्लेटच्या सहाय्याने बॅटरी साठवलेली इलेक्ट्रिसिटीचा वापर आपण हे उपकरण चालवण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. तसेच यात आपण मोबाईल पण चार्ज करू शकतो. धन्यवाद.
माझे नाव ओम रिंकू गोखणे, इयत्ता सातवी. शाळेचे नाव पूज्य साने गुरुजी माध्यमिक विद्यालय, भवरे, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. मी इयत्ता सातवी. बहुउपयोगी शेती कापणी यंत्र यांचं
कसं काम करते?
हे
हा, चालवून दाखव.
असं
आणि याच्याने काय करतो आपण?
आपण शेतातील गहू, तांदूळ व गवत सहजपणे कापू शकतो.
कापू शकतो.
महत्त्वाचे म्हणजे यांचा वेळही अधिक वाचतो, काम पैसे वाचतात.
शेतकऱ्याचा वेळही वाचतो. अजून पैसे वाचतात. हा.
फिर मैंने इधर एक प्रोजेक्ट बनाया है जिसका नाम, इस मॉडल का नाम है prevention of accident cause by drowsy drivings. तो अभी इसका मतलब क्या होता है कि जो ड्राइवर्स रहता है, ट्रक ड्राइवर्स, वो रात को ड्राइविंग करते हैं तो नींद में उनका एक्सीडेंट भी हो सकता है नींद की वजह से. तो अभी मैंने जो मॉडल बनाया इसके अंदर ये है क्या कि सिस्टम, ऐसे सिस्टम अभी भी है बट वो कॉस्टली रहता है और वो कार्स के अंदर कॉस्टली आता है. बट ये जो सिस्टम है मैंने सस्ते से सस्ते में बनाया. तो इसमें जो ड्राइवर्स रहेंगे वो एक चश्मा लगा लेंगे, इधर टिल्ट सेंसर लगा रखा है, तो होगा क्या, वो ड्राइवर से चश्मा पहन लेंगे और ये सिस्टम से चलते रहेगा और उनकी गाड़ी सही से चल रही है एकदम प्रॉपरली. तो होगा क्या कि जो ड्राइवर है, इनकेस उसको अगर उसकी आंखें लग गई, उसका फेस आगे तरफ आ गया नींद की वजह से, तो होगा क्या, अगर उसका फेस आगे आया नींद की वजह से ऐसे, तो ये जो सिस्टम है इसका, ये इसे टिल्ट सेंसर से डिटेक्ट होगा और फिर ये अलार्म बजेगा. तो अलार्म की वजह से जो है ड्राइवर अवेयर हो जाएगा, अलर्ट हो जाएगा और ठीक से ड्राइव करेगा. फिर इससे क्या होगा कि जो एक्सीडेंट के प्रमाण है रात के टाइम जो ट्रक ड्राइवर्स एक्सीडेंट हो सकते हैं उनका नींद की वजह से, वो बहुत कम हो जाता है. तो ऐसे पूरा वर्क करता है. Thank you.
मेरा नाम मुनीर अशरफ अलियाला है. मेरे प्रोजेक्ट का नाम हाइड्रोलिक ब्रिज है. ये हाइड्रोलिक ब्रिज जब स्टीमर जाती है तो नदियों में एक यह ब्रिज काम आता है. जब ये स्टीमर जाती है ना, तो बीच में ये ब्रिज आ जाता है, तो ये गाड़ी गाड़ी जाती है तो ये रोड टकरा जाता है बोट से, तो ये अपने आप खुल जाता है. जैसे ही खुलता है वो बोट जाती है, जाने लगती है. उससे पहले सिग्नल चालू होता है. ये सिग्नल चालू के बाद ये जाती है, बाद में वो रोड बंद हो जाता है.
माझ्या myself is Ahmad Raza Sajid Memon आणि मीनी म्हणालेला आहे लाईफ सेविंग स्टिक. याला मराठीमध्ये जीवनरक्षा काठी असे म्हणतात. याचे तीन नाव आहे: बहुउपयोगी काठी, सुरक्षा काठी आणि स्मार्ट काठी. जेव्हा शेतकरी त्याच्या शेतामध्ये रात्रीच्या वेळेस जातो, जेव्हा शेतकरी त्याच्या शेतामध्ये रात्रीच्या वेळेस जातो, व्हायब्रेट सर, हात लावा सर. जेव्हा रात्रीच्या वेळेस त्याच्या शेतामध्ये जातो, असं करून जातो, त्यामुळे जो भूमी, धरती, अर्थ, पृथ्वी ते जो व्हायब्रेशन ॲब्झॉर्ब करते, ॲब्झॉर्ब केल्यामुळे जो बी साप बिच्छू त्याच्याकडे येत ते दिशा बदलून घेते. याचं दुसरं नाव आहे बहुउपयोगी काठी, जे म्हातारा आदमीसाठी एक स्टिक सारखी उपयोगी युजफुल गॅजेट आहे, असं पकडून तो चालू शकतो. आणि सुरक्षा काठी, सिक्युरिटी स्टिक याला म्हणतात, जो साप बिच्छू त्याच्याकडे येते त्याची सेफ्टी करते. Thank you so much.
मेरा नाम शिफा जुनेद सय्यद है. मैं सिक्स स्टैंडर्ड की स्टूडेंट हूँ. बारिश के दिनों में हम कपड़े बाहर सुखाने डालते हैं, वो गीले हो जाते हैं. इसलिए मैंने मॉडल में बताया है, जैसे ही मतलब मैं बारिश का पानी इस पर गिरता है तो ये कपड़े खुद ब खुद ऐसे अंदर चल जाते हैं और हमारे कपड़े गीले होने से बच जाते हैं.
माझे नाव कंचन दिनेश गायत आहे. माझ्या शाळेचे नाव आदर्श माध्यमिक विद्यालय खडके आहे. हे स्मार्ट सलाईन अलर्ट आहे. आपण जेव्हा दवाखान्यामध्ये जातो तेव्हा नर्स येते, सिस्टर येते, ते आपल्याला सलाईन लावून निघून जाते. मग तिच्या आपल्याकडे दुर्लक्ष असतो तिचा. मग तिचं दुसरं पेशंट बघायचे असतात. मग आपले जेव्हा सलाईन संपते तेव्हा आपल्याकडे कोणी नसतं, म्हणून हे स्मार्ट सलाईन अलर्ट आहे. आपल्याकडे ते सिस्टर नसते, मग हे असा आवाज करतात ऑटोमॅटिक असा, म्हणजे ऑटोमॅटिक हा असा आवाज करतो. मग ती नर्स येऊन आपल्याकडून सलाईन काढून घेते बस.
Good morning, my name is Chandra Prajapati. I am studying seventh standard. Today, आज मेरा प्रोजेक्ट है इलेक्ट्रिक हाईवे. यह इलेक्ट्रिक हाईवे बहुत काम का है. ये हमारी पर्यावरण को सुरक्षित रखता है, पोल्यूशन नहीं होता है और फ्यूल भी कम यूज़ होता है. इसके अंदर मुझे लगा है वन कार और वायर्स. ये वायर के अंदर से इलेक्ट्रिसिटी हमेशा फ्लो करती रहती है और यह कार इलेक्ट्रिसिटी को कंज्यूम करके अगर आगे बढ़ती है. अगर ये कार इलेक्ट्रिक हो तो वो बैटरी भी चार्ज कर सकती है. यह कार ऐसे आगे जाती है और जैसे ही इसका रास्ता ख़त्म हो जाए, वो अपनी बैटरी या फिर पेट्रोल पर चलती है ऐसे. Thank you.
Good morning sir. लोकसंख्येच्या वाढत्या प्रमाणानुसार आशियातील अनेक शहरांमध्ये प्रचंड गर्दी, त्याचप्रमाणे वाहनांची संख्याही देखील प्रचंड प्रमाणात वाढत आहे. देशातील शहरांपैकी मुंबई शहरात प्रति किलोमीटरला कारांची संख्या सर्वात जास्त प्रमाणात आहे. ज्या गतीने घराच्या बाहेर संख्या वाढत चाललेली आहे, त्याप्रमाणे पार्किंगसाठी स्पेस उपलब्ध होत नाही. वाढती लोकसंख्या, वाहनांची भरमसाठ खरेदी देखील वाहनांची अपुरी पार्किंग सुविधा, यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत सौर ऊर्जेवर आधारित ऑटोमॅटिक बहुमजली कार पार्किंग प्रोजेक्ट. या प्रोजेक्टचे उपयोग: कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कार पार्क करण्यात येते. सौर ऊर्जा आधारित पार्किंग असल्यामुळे विजेची बचत होते. काही शहरांमध्ये, विशेषतः मुंबईसारख्या शहरांमध्ये भूमिगत पार्किंग प्रोजेक्ट काम करण्याचे आवश्यक आहे. ज्या परिसरातील पार्किंगचा त्रास कमी होण्यासाठी पार्किंग स्पेस पॉलिसी याची गरज आहे. काराचे रजिस्ट्रेशन करताना पार्किंगचा पुरवठा देण्याचे नियम जपानातील राजधानी टोकियो येथे 1950पासून नियम लागू आहे. याची कृती: कार याच्यात गेली की चारही साईडून मध्ये जाऊ शकते. मग पार्किंगसाठी वरती जाणार ती लिफ्ट. आता ही गाडी मध्ये चालली जाणार. समजा की आपल्याला ही गाडी काढायची, ही गाडी रिव्हर्समध्ये येणार आणि खाली जाणार. आणि गाडीला ज्या ज्या मार्गावर जाईल ती चालली जाणार. धन्यवाद.